सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
रायगडच्या कर्जतमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक भवनाचे भूमिपूजन. भव्य रॅली काढत शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन. कर्जत फायर ब्रिगेड ऑफिस शेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या ऐतिहासिक वास्तूचे भूमिपूजन आज मोठ्या उत्साहात पार पडले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. कर्जत व आसपासच्या परिसरातील मान्यवर तसेच नागरिकांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने हजेरी लावली. सर्व उपस्थितांनी उत्साहात या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार होण्याचा मान मिळवला. रायगडच्या कर्जतमध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षित आणि संघर्षामध्ये असलेल्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर भवनाचे भवनाची अखेर प्रतीक्षा संपली. गेल्या अनेक वर्षापासून अपेक्षित असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य भवनाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडले. कर्जत शहरात डॉक्टर आंबेडकर भवनाच्या उभारणीची मागणी अनेक वर्षापासून सुरू आहे. या ऐतिहासिक क्षणाच्या निमित्ताने कर्जत शहरात आनंदाचे वातावरण होते. यावेळी भीम अनुयायांनी शहरात रॅली काढून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण केले. रॅलीत जय भीमच्या नावाच्या घोषणा देत शहरातील रस्त्यावर एकच उत्साह निर्माण झाला. कार्यक्रमानंतर शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरातील जनतेच्या भावना व्यक्त करताना सांगितले की कर्जतच्या जनतेने बऱ्याच काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने नंदनवनाची स्वप्न पाहिली होती. आज ते स्वप्न या भवनाच्या भूमिपूजनाने पूर्ण होणार आहे. हे भवन केवळ एक इमारत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे आणि कार्याचे स्मारक आहे, जे भविष्यात अनेक पिढ्यांना प्रेरणा देईल. या ऐतिहासिक भवनाचे भूमिपूजन केवळ कर्जतच नव्हे, तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील अभिमानाची बाब ठरली आहे. यामुळे कर्जतमधील सामाजिक आणि सांस्कृ सांस्कृतिक क्षेत्राला नवी ओळख मिळणार आहे.
आज कर्जतमध्ये गेली कित्येक वर्ष संघर्ष सुरू असलेला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन हे कर्जतमध्ये व्हावं हे डॉक्टर बाबासाहेब अनु अनुयायी यांच्या सगळ्यांची मागणी होती, परंतु सातत्याने या गोष्टीमध्ये अडथळे येत होते. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की आज कर्जतमध्ये ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा साऱ्यांना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार संपूर्ण समाजाला दिलेले आहेत ते विचार आपल्याला या वास्तूच्या रूपाने, या भवनाच्या रूपाने भविष्याच्या काळामध्ये स्फूर्तिदायक ठरतील अशा पद्धतीचं भवन आज कर्जतमध्ये उभं राहत आहे. त्याचं भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. हा ऐतिहासिक सोहळा आमच्यासाठी फार महत्त्वाचा होता, कारण आम्ही जे कर्जतचे नंदनवनचे स्वप्न पाहिलेले होते ते स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाच्या रूपाने आज पूर्ण होणार आहे. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा साऱ्यांना आहे.
फार मनस्वी आनंद होत आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन कर्जतमध्ये होत आहे. मी मगाशीच सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलित नेतेच नव्हते, तर सर्वसामान्य गोरगरिबांचे नेते होते, सर्वांना न्याय देणारे नेते होते. आणि अशा या मानवाचं आज या ठिकाणी, महामानवाचं आज भूमिपूजन या ठिकाणी त्यांच्या भवनाचं होत आहे. याचा आनंद माझ्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व अनुयायांना आपण सारेजण पाहताय की मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आम्ही सारेजण उत्साहात हा हे भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.